मी आता पंधरा वीस मिनिटापूर्वी तरायत दिलेले, तर काहीच नव्हतं, पावसाचं वातावरण अजिबात नव्हतं. पण जरा माझा मोबाईलचं काम होतं आणि आता लगेच पाठ फिरवलंय आणि बघतो तर पूर्णच्या पूर्ण पावसाने काळोख केला. म्हणून हा मग तुम्हाला दाखवतो. हो, पावसानं काय आता गणितच बदलला. आता मी तर तराच्या एस टी स्टँडच्या समोर आहे, ब्रिज खाली, म्हणजे विनायक मोबाईलमध्ये. काय काय आता पावसानं केला, काळोखच केला. आता वाजले पाचच. अचानक भरलो पाऊस, अचानक अचानक पाऊस भरलो. काय जाऊ पण शकत नाही आता काय.
अशा प्रकारे नवीन मी मोबाईल घेतलेला आहे.
अशा नाही
आतमध्ये या.
नाही, ह्या चालू आहे, लाईव्ह चालू आहे. कोण एडिटिंग करत? ह्या अचानक भरला रे का?
चमका बिमका पाऊस.
चमक ते बघ. ह्यो माका म्हणतात चमकात बिमकात, नवीनच मोबाईल घेतो फुटत. मरो फुटलो तर फुटलो. मोबाईलच्या दुकानात उभं आहे, पहिलं तय तय फोडत. पण अचानक भरलो. मी तो काय नव्हता. म्हणजे किती मिनिटं आले? पंधरा ते वीस मिनिटं झाली असतील, वीस पंचवीस मिनिटं असतील, तेवढं पण नाही वेळ. हा पंचवीस मिनिटं. पण अचानक पाऊस भरलो. माका वाटतं आज ह्यो रात्री पण पडणार. हा गरबाचे वांदे. बिग बॉस बघूक जावचा आमका घरा का. ह्यो पाऊस एवढ्या जायत नाही. ह्यो जवळ जवळ तास दीड तास तरी ह्यो पाऊस राहणार. एवढाच पाऊस जाणार नाही. अचानक भरलेलो पाऊस एवढं जाणार नाही. पुरा काळोख केला ना, चारही बाजून भरलो. थांबा परत तुमका दाखवतो. हो बघा, हे बघता पावसा. अजून कोण नाही, अजून एक एक पण बघत नाही.
एकटे सदाशिवा.
हा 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 हा. समोर दिसता आता एस टी स्टँड करायचा. ते नक्की विजा ह्या गावात पडतं की काय माका आता मग घरात जायचा होता पण वाटत नाही ह्यो पाऊस एक ते दीड तास जाईल.